आज आपण भेटणार आहोत एका सुंदर आणि काहीसा दुर्मिळ फुलपाखराला, ज्याचे नाव आहे पट्टमयूर. याच्या चमकदार हिरव्या रंगाच्या पंखावर निळसर हिरव्या रंगाचा जाड पट्टा असतो. पंखाची किनार व शेपटी काळी असते, तर शेपटीचे टोक मात्र हिरव्या रंगाचे असते. याचे हे रूप पाहून आपण मोरांच्या पंखांनाच बघत आहोत असेच आपल्याला वाटते. त्यामुळे याला इंग्रजीमध्ये कॉमन बँडेड पीकॉक असे म्हटले जाते. हे फुलपाखरू स्वॉल्लोटेल कुटुंबातील सदस्य आहे, म्हणजेच पॅप्लिओनिडी या रंगीबेरंगी आणि भव्य पंखांच्या फुलपाखरांचा समूह, ज्यांना पंखाच्या टोकाला शेपूट असते. भारतात हे फुलपाखरू मध्य प्रदेश, ओरिसा व पश्चिम बंगालपासून दक्षिण भारतात आढळते. पण महाराष्ट्रात याचं प्रमुख अस्तित्व फक्त विदर्भाच्या जंगलांमध्येच आहे, विशेषतः चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये. त्यामुळे या दोन जिल्ह्यांचं निसर्गदृष्ट्या आणि जैवविविधतेच्या दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. पट्टमयूर मादी आपली अंडी दालचिनीच्या प्रजातीच्या झाडांवर घालते आणि तिथेच याची अळी पोसते, कोशात जाते आणि नंतर रंगीत पंखात जन्म घेते. ऐंशी ते शंभर मिलीमीटर या आकाराची मोठी पंख असल्यामुळे हे फुलपाखरू हवेत वेगाने उडते आणि याला काही धोका जाणवल्यास आपले हिरवे जांभळे शरीर झाडाच्या हिरव्या पानांमध्ये सहज लपवते. नर फुलपाखरू ओलसर जमिनीवर खनिज शोषण्यासाठी बसतो. यालाच मड पडलिंग म्हणतात. ही क्रिया नराच्या प्रजननक्षमतेसाठी महत्त्वाची असते. पट्टमयूर हे फुलपाखरू सध्या संकटात नसले तरी जंगलांच्या नाशामुळे याचा अधिवास आणि अन्नझाड दोन्ही धोक्यात येऊ शकतात. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांनी याचं रक्षण केल्यास हे फुलपाखरू या भागाचं जैवविविधतेचं प्रतीक ठरू शकतं. निसर्गाच्या रंगीत पंखांमधलं सौंदर्य पट्टमयूर फुलपाखराच्या रूपाने तुमच्यापर्यंत आलेले आहे. अशाच गोष्टी आपण शोधूया. फुलपाखरांच्या गोष्टी फक्त nisargacha vatevar.